महिला अधिकारी आणि कर्मचारी लाडकी बहीण योजनेचा अपात्र असून लाभ उचलला असेल तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहिण योजना ही गरीब आणि होतकरी कष्टकरी महिलांसाठी चालू केलेली आहे, पण त्यात शासकीय महिला कर्मचाऱ्यांनी सुद्धा लाभ घेतला असल्याचं दिसून आलं आहे. त्याबाबत एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमाअंतर्गत आवश्यक ती कारवाई करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण परिपत्रक आलेला आहे. तर महिला व बालविकास विभागाचे हे पत्र आहे. तर माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीचा डेटा अनुषंगाने जिल्हा परिषदेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतला असलेल्या कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्याची यादी महिला व बालविकास विभागाने संदर्भाहीन पत्रान्वये पाठवली आहे. सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी कर्मचारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरिक सेवा नियमाअंतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कारवाईबाबतचा अहवाल सादर करण्याबाबत कळवले आहे. तर सदर पत्रासोबत महिला व बालविकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये एकूण 1183 नावे समाविष्ट असून सदर अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहे. तर जिल्हा परिषद स्वयंसंस्था असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे नियुक्ता तथा शिस्तभंग विषयक प्राधिकारी मुख्य कार्य अधिकारी जिल्हा परिषद, त्यामुळे विषयांकित प्रकरणी महाराष्ट्र नागरी सेवा नियमाअंतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कारवाईबाबतचा अहवाल महिला व बालविकास विभागास उपलब्ध करून द्यावी व त्याची प्रत ग्रामविकास विभागास उपलब्ध करून द्यावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ज्या बी शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी लाभ उचललेला आहे, आता त्या महिलेचा लाभ या ठिकाणी बंद होणार आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.